गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला या मंडळी नाश्ता करायला. सध्या आपण नाश्ता करूया. मस्त आंघोळ बिंघोळ झाले. सकाळी एक रील्स पण शूट केली आणि अपलोड पण केली. बघा, चांगले असलं तर कमेंट करा, वाढवा वाढवा मित्रांनो. आपल्याला 31st व्हायच्या आत साधारण 700 तरी आपल्याला क्रॉस करायचे आहेत, 700 सबस्क्रायबर. प्लीज तुम्ही नुसते व्हिडिओ बघून पुढे नका होत जाऊ. थोडीशी मी कुठे कुठे मेहनत करतोय, आपली थोडीशी ट्राय करतोय व्हिडिओ बाहेर जाऊन शूट करायचे, दाखवायचे. तर थोडंसं मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट नक्कीच करा. काही चुकत असेल कमेंट करा, म्हणजे व्हिडिओ करताना काही चुका होत असेल तर त्या नक्कीच मला सांगा, ज्याच्यात मी हे अपडेट करेन. तर तुर्तास तरी आपण नाश्ता करूया. तुमचा झाला असेल नाश्ता. ॲक्च्युली गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झाले, पण चला या नाश्ता करायला. पुऱ्या आहेत कालच्या, आपण समीक्षाने केलेल्या पुऱ्या. इथे वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी असं असतं. आदल्या दिवशी जर गुरुवार असेल तर दुसऱ्या दिवशी आमच्याकडे नाश्त्याला तेच असतं. <laughs> अर्थात सगळ्यांकडेच तेच असतं. तर चला या मंडळी नाश्ता करूया. मग डायरेक्ट आता तुम्हाला सकाळच्या नाश्त्यानंतर आता डायरेक्ट भेटतोय. हा बघा, आता आपला हा बेत इकडे असा आहे, मिसळ पाव मस्त आहे की. आमच्याकडे पाव उरले की आम्ही मिसळ पाव करतो.
बाबा उद्या पण आपला प्लॅन आहे ना?
<laughs>
ओ बाबा, उद्या पण आपल्या जायचं कुठे प्लॅन आहे ना?
आणि तरी बा चला चला या मंडळी, आपण मस्त की खाऊ आता. हो मंडळी, आता बाहेर बसलोय. आज जरा ऑफिसचं काम जरा लवकर आटपलं, कारण लवकर सुरुवात केली होती कामाला. आणि आता इथे बसलोय बाहेर. समीक्षा घरातनं कचरा काढते, अंथरूण घालते. तर बोला आता जरा बसूया इथे, गप्पा मारूया. मग मंडळी, तुमचा काय 31stचा प्लॅन, 31stचा काय प्लॅन करताय? कुठे बाहेर वगैरे जाताय काय, घरात पार्टी? यावेळेला आमचं काही नॉनव्हेजचं जेवण वगैरे नाही, कारण मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर जाणं वगैरे असं कुठं नाही, घरातच एन्जॉय. इथे दक्ष बघा खेळतोय, मस्ती करतोय. दक्षला काय शाळेला सुट्टी आहे, ही मजा आहे. मला सकाळी दुधाला जायचं आहे.
तमाशा मुस्कुराकर
थंडी परत गायब झाली वाटतं, थंडी नाही आहे ना.
आईच्या गावात.
आम्ही घरात फॅन लावतो पण थोडीशी थंडी वाजते, नाही तर अशी तर थंडी नाही आहे. ए बाबा लागेल काठी. दक्ष खूप मस्ती करतो, खूप म्हणजे खूप मस्ती करतो. झालं झालं.
लका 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 लका.
त्याची मस्ती आवडते आपल्याला. दक्ष, मग शाळेला किती दिवस सुट्टी आहे?
हा,
शाळेला किती दिवस सुट्टी आहे? बघा डोळे असे करतो.
मजा येते मला ते.
<laughs>
या ह्याच्यात दाखवा.
एक्झाम आहे माहिती आहे ना आता जानेवारीमध्ये?
हा.
हा, अशी ॲक्टिंग करते दक्ष.
किसी दिन ये माझ्या.
तर चला मंडळी, आमचा टाइमपास असाच चालू राहील. तुम्हाला झोप आली असेल नक्कीच <laughs> माझे असे व्हिडिओ बघून. काय करणार मंडळी, आता घरातले व्हिडिओ असेच असणार ना. तर चला, काही नाही.
हा मंडळी, तुम्ही ही चेन नाही बघितली.
आता हा व्हिडिओ हा, ही परवा आम्ही ह्याला घेतली होती.
जीवदानी.
जीवदानीला घेतली होती.
हे आहे महाकाली.
महाकालचं तावीत.
महाकाल आणि हे महादेव. महादेव किसी दिन आणि हे बघा, हे तर बघायला विसरले तुम्ही बँड.
तर चला मंडळी, <laughs> बँड पण घेतला होता आम्ही.
महाकालीचा.
तर चला मंडळी, आता जास्त तुमचा वेळ न घेता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
शुभरात्री.
एन्जॉय करा.
शुभरात्री.
उद्या वर्षाचा सेकंड लास्ट दिवस आहे. <laughs>
सेकंड उद्या हा थर्ड लास्ट दिवस आहे.
चला,